श्री साहेबराव पाटील यांनाही विनंती करतो, त्यांनी कृपया आपल्या मित्रासह बुके सरांचा सत्कार या ठिकाणी करावा. श्री साहेबराव पाटील आपल्या मार्गाचे माजी प्राध्यापक जगदेवराव माईकर साहेब यांना सुद्धा विनंती करतो सरांनी यांच्या उपस्थितीला मी विद्यार्थी स्वागत या ठिकाणी करतो. या महाविद्यालयाला सतत विविध प्रकारच्या आर्थिक कार्यक्रम आपल्याला करणाऱ्या माननीय प्राध्यापक जी. आर. जाधव प्राध्यापक जी. आर. जाधव सर, भौतिकशास्त्राचे माजी विभाग प्रमुख हे सुद्धा आपल्यामध्ये आहेत. गणित विभागाचे माजी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर जयंत पाटील सर हे सुद्धा आपल्यामध्ये उपस्थित.
निरोप समारंभाचे अध्यक्ष माननीय बाबासाहेब, सत्कार मूर्ती आमचे लहान बंधू प्राचार्य कोठे साहेब, आमच्या छोट्या वहिनी सुद्धा आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. वहिनी साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, प्राध्यापक बंधू भगिनी म्हणत असताना मला आनंद असा होतो की या कॉलेजमधून मी 37 वर्ष 10 महिने 20 दिवस नोकरी करून रिटायर झालो आणि आजही मी अनेकांना प्रत्येक वेळी सांगत असतो की I still part of मला आनंद असा आहे की या छोट्या बंधूचा आपण या ठिकाणी निरोप समारंभ घेतो आहे. त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा जवळजवळ 18 वर्ष त्या कॉलेजमध्ये NCC officer होतो आणि कॅप्टन पदावरून निवृत्त झालो. आज या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी प्राध्यापक बंधू आणि आपणा सर्वांनाच या महाविद्यालयाचं जुनं क्रेडिट माहीत असेल. पहिले संस्थापक प्राचार्य माननीय करचे साहेबांनंतर या महाविद्यालयाला जर कोणी अतिशय शिस्तवान, कृतिशील अशा तऱ्हेचे जर प्राचार्य मिळाले असतील तर ते प्राध्यापक कोठे सरांच्या रूपाने मी पाहिले. सर्वच प्राचार्य मी पाहिले, सर्वांबरोबर काम केलं आणि रिटायर झालो. फक्त या नंतरच्या काळात मी निवृत्त झाल्यानंतर मला महाविद्यालयाच्या विकास समितीवर काम करण्याची संधी मिळाली आणि त्या निमित्ताने काय होणार, मी अनेक वेळा या परिसरात यायचो, त्यांच्याशी चर्चा करायचो, फोनवरही बोलायचो. असा एकही दिवस गेला नाही किंवा मी त्यांच्याशी बोललो नाही. आणि त्यांनी सुद्धा प्रत्येक विषयाच्या संदर्भात चर्चा करून निर्णय घेत असताना माझा जो काही या परिसरातील अनुभव आहे तेव्हा तो अनुभव त्यांनी ऐकला आणि त्या संबंधीचे निर्णय घेतले. अतिशय शिस्तप्रिय प्राचार्य म्हणून त्यांनी जो लौकिक मिळवला तोच लौकिक पुढे धनवटे नॅशनललाही ते मिळवतील आणि एवढ्यावर न थांबता त्यांचं भावी आयुष्य देखील ते अधिक त्यांना उंचीवर नेऊन ठेवेल असा मला अतिशय विश्वास वाटतो.